और ये दिल मुस्कुराया. बरंच वेळा झाला, जाऊ द्या. म्हणून सुंदर स्तवन, स्तवन चांगली गेली. आणि बरेच दिवसानं माझीला पण चांगलं म्हणाले बुवा की बुवाने स्तवन चांगली लावली असं बोलते. असो, मला म्हणतात टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. भिकाऱ्या, टाळ्या मागून नाही मिळत, टाळ्या सचिन बुवाने कमवलेल्या आहेत. आता बोललाय जरा, अरे तुला आता येतोय थोडा थोडा लाईन मध्ये कार्यक्रम. आणि सदालाल घराण्याचं नाव हे माझ्या बारीमध्ये नेहमी बुवा म्हणून म्हणतो, तुमच्या कानात उंदीर गुंतलाय, कान सकाळी साफ करा. आणि फक्त जितू दादांना सांगा, मला नुसत्या झिमन बुवाच्या बाऱ्या टाकू नको, आपल्या बघू नका, लोकांच्या पण बघत जा. माझ्या स्तवन संपल्याच्या नंतर श्री गजानन महाराज गावदेवी माते बोल शक्ती वाले अखंड सदालाल घराण्याचा दर कार्यक्रमात आहे. आठवण करून देतो तुम्हाला जितू दादा, माझ्या बाऱ्या तुमच्या भावाला दाखवीत जा, नाही तर असा भावाचा एक दिवस चावा घे. सचिन बुवा म्हणतात मला, उगाच नाही बोलत आम्ही. मग आम्ही काहीतरी समाजाला दिलेलं आहे, पेरलेलं आहे, म्हणून फक्त आमच्या नादाला तुम्ही लागायचं नाही. आणि ते तुमचं काम पण नाही, ते तुमचं कामही नाही. आज वेळ कमी आहे म्हणून. आणि म्हणतात झिम्मा, आता यांचं नाव झिम्मा म्हणून मी घेतला झिम्मा, केलं झिम्मा. आणि म्हणतात फुगडी फक्त बायकांनी. किती व्हिडिओ दाखवू बाप्याने फुगडी घातलेली, किती दाखवू बाप्यांनी फुगडी घातलेली. अरे पंढरीच्या वारीमध्ये वारकरी आजही आनंदाने फुगडी घालतात, त्यांना काय म्हणणार? विषय पटल का? पटलाय पटलाय. पंढरीच्या वारीमध्ये वारकरी धोतर घालून, टोपी घालून, सदरा घालून आजही बघा तुम्ही, हा कधी हा जाणारच नाही, हा बारमध्ये जाईल, हा पंढरीला नाही जाणार, हा बुवा बारमध्ये जाईल पण पंढरीला नाही जाणार. ह्यानं गेलंच नाही तर ह्यांना माहिती कसं पडणार? Point to be noted milord. झिमान बुवा, तुमचा इमान कसा जमिनी उतरतो तो बघा. सचिन बुवा म्हणतात ऐका. आणि म्हणून आवर्जून गवळण पटवण्यासारखीच गायली आहे. वार बरोबर लागलाय, एरवी बुवा एवढा नाही पागल झालेला, चांगला वार दिलेला आहे त्यांनी. आणि त्यांना कळलं, त्यांनी मान्य केलं. मी असं बोललो, बुवा तुमची सदा लालच असते. आता आमचं घराणं आहे, तुम्ही मस्करीत बोला किंवा कशा अर्थानं बोलला, पण शेवटीला घराण्यावर तुम्ही बोलला म्हणून तुम्हाला दिला, म्हणून तुम्हाला दिला. आपल्यावर जेव्हा येते ना, आपली जळते तेव्हाच कळते हो. म्हणून तुम्हाला चांगला वार दिलाय. म्हणून जास्त वेळ नाही, सगळी त्यांची कटिंग फटिंग काय असेल सगळे आणली होती. जिस दिन तेरी मेरी बात नहीं होती, दिन नहीं गुजरता है रात नहीं होती, नहीं लगदा दिल तेरे बिना, आज हे सगळं झालेलं आहे म्हणून ऐका, गवळण देऊन गवळण सुद्धा कापलेली आहे, गवळण सुद्धा कापले, पण दादानी सारखा इकडून चालू झाला यांचा ठेका, म्हणून एक गाणं फक्त एकच घेणार आणि कार्यक्रमाची सांगता करणार. मग सांगितले नवरी मरो नवरा मरो दक्षिणा देऊ. ऐका म्हणून देत नाही आता. अगं रंभा ग माझ्या जीवाची लाडकी रंभा, रंभा ग बुवांची चाल देत नाही बसा आता. त्यांनी चांगली गवळण गायली, त्यांच्या मनानं त्यांच्या ह्याच्यानं चांगली आहे. बरेच वर्ष या ठिकाणी वसंत भोईर बुवांची गवळण आहे, बरेच वर्ष पेस येईल डरडरा. आता तेच शब्द फक्त त्यांनी चाल बदलून मांडले असू चला, त्यांची त्यांना लागला, त्यांना वाटतंय घरून मांडी घालते हंडी आतमध्ये जाऊ दे पुरा. लोकांना कळत नाही काय बुवा, पुरा काढलाय लोकांना तुमचा कार्यक्रम. म्हणून सांगतो तुम्ही पाणी टाका आता थोडा जास्त पाणी जरा टाकत जा तुम्ही बुवा, कारण मग शब्द फिसलत जातात, शब्द बदलतात तुमचे. म्हणून म्हणतोय थोडस पाणी टाकत जा. अजून पावसाला टाइम आहे, पाऊस नाही पडायला लागला, मुंबईत नाही गावाला असेल. म्हणून म्हणतोय पहिलं गाणं बनाएंगे हे लगाएंगे खाली चार के ऊपर लावा, खाली लावा चालू. हो आ, आ, या ठिकाणी बरीचशी मंडळी मी अजिबात नावं घेतली नाहीत, मला माहिती नाराज होणार नाहीत. अमोलदादा भोसले नेवशी गावात कार्यक्रम केला, मंडळी या ठिकाणी आलेली आहेत. मंगेश दादा यादव, बरीचशी मंडळी कलगीतुरा उन्नती मंडळातील या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सगळ्यांची नावं घेत नाही, मला म्हणायचं आहे काय लक्ष असू दे. ज्ञानाचे कणकण मी हृदयात साचवीन, बुडणाऱ्याला मी जिद्दीने वाचवीन. आणि काही हुशारी करू नको डिंचू झिमन बुवा, आज हा सचिन बुवा बघ तुला कसा पोटावर नाचवीन. म्हणायचं आहे काय, म्हणायचं आहे काय? बघा, मी कधी गुरुवर्यांना घराण्याला यांच्या कधीच बोललो नाही. बुवांचं नाव आहे देवेंद्र भानू झिमन. मी अनेक वेळा सांगितलंय, यांनी मला परवा कट देण्याचा प्रयत्न केला, जमलं नाही बुवांना. आज महिन्यानं परत एकदा तोच विषय गातोय, बघूया महिन्यानं कट देतात का बघू. म्हणायचं आहे काय, लक्ष असू दे. तुम क्या जानो मेरे दिल में तुम रहते हो धड़कन की तरह, मग पुढचं तुम्हाला.
सगळं ठाऊक आहे. आहे ना? ऐका, मग सांगतो भानुला. विषय हा विषय बुवांच्या बाबांना बोलणार ना, त्यांना सुद्धा मानाचा मुजरा आदरानेच करतो. सांगतो भानुला हा तुझा तानुला, सांगतो भानुला हा तुझा तानुला, येडा झाला येडा झाला वाया गेला, येडा झाला वाया गेला सुनी ज्ञानाची रास. हस्तिनापुरात ज्ञानाची धनाची रास होती, तरी 101 कौरव मेल्या. लोक म्हणतात 100 होते, 100 नव्हते, 101 होता. 101 एकवी मुलगी होती धृतराष्ट्राला. आवर्जून करतो, कोणाला माहिती असेल नसेल, हे सांगणार नाही बुवा असले विषय. मग दुर्योधनाची पत्नी, तिचं नाव भानुमती. त्या भानुमतीला लक्ष्मणा नावाची मुलगी आणि लक्ष्मण कुमार नावाचा एक मुलगा झाला. अर्जुनाचा पुत्र जो चक्रव्यूहामध्ये मारला गेला अभिमन्यू, त्याच्या हाताने त्या लक्ष्मण कुमारचा वध झाला. विषय ऐनावना किंदिन जाणार बुवा नाही, रातभर दिन वेळ नाही म्हणून सांगतो भानुला हा तुझा तानुला, येडा झाला वाया गेला सुनी ज्ञानाची रास, पण तुझ्या नावाचा केला, तुझ्या नावाचा केला यानपुरा सत्यानाश, तुझ्या नावाचा केला यानपुरा सत्यानाश. सांगतो भानुला हा तुझा तानुला, येडा झाला वाया गेला सुनी ज्ञानाची रास. उड्या मारतो, उड्या मारतो, उड्या मारतो तुझ्या जीवावर याला मुळीच नाही. उड्या मारतो उड्या मारतो तुझ्या जीवावर, तो निघाला मुळीच नाही. बॅट बॅट कमी. भाव भावाचा वैरी झाला, मोडून घेतले आपले पाय. झाला या नंगडा, हलवितो तंगडा. झाला या नंगडा, हलवितो तंगडा. असुर बाप झाला ताप वळला गळ्याभोवती फास. अरे तुझ्या नावाचा केला या पुरा सत्यानाश, तुझ्या नावाचा केला या पुरा सत्यानाश. हो सांगतो भानुला हा तुझा कानुला, येडा झाला वाया गेला सुनी ज्ञानाची राय. त्या बाबाचे नाव सांगतो, मानू नका हो तुम्ही हराग. ज्ञानीवंतानो तुम्हा सांगतो महाभारताचा ही हा भाग. जरा भनावई विषय पटवून घे, तिला जाने अंकुशाने गातो सभेमध्ये खास. तुझ्या नावाचा केला यान पुरा सत्यानाश. विषय घ्यायचा मी तुम्हाला सांगितलंय त्या दिवशी माझ्या विषयातला मागचा तरी भाग नाही तर पुढचा तरी भाग किंवा कट द्या तुम्ही. अनेक वेळा मी तुम्हाला सांगितलंय पण ते तुम्हाला जमलेलं नाही. पुढचा एक विषय देऊ का, देऊ का? 2 मिनिटं राहिले बघा. आयोजक कुठे गेलं? हा, ऐका. मज्जा हा निर्लज्जा मारतोय मज्जा. लक्ष्मण म्हणतो, लक्ष्मण हा निर्लज्जा रावणाला मारतोय मज्जा. गेला घेऊन वहिनीला, गेला घेऊन वहिनीला सीतेला, त्याची वहिनी. हा निर्लज्जा मारतोय मज्जा, गेला घेऊन वहिनीला, पण नाक नाही बुवाच्या बहिणीला. गेला घेऊन वहिनीला, पण नाक नाही बुवाच्या बहिणीला.
हो आली लज्जा, अहो मारतोय मज्जा, आली लज्जा मारतोय मज्जा, गेला घेऊन वहिनीला, हो नाक नाही बुवाच्या बहिणीला, गेला घेऊन वहिनीला, हो नाक नाही बुवाच्या बहिणीला. शूर्पणखेचाच विषय काय सांगतोय रामायणाची ही कथा, पंचवटीतून पळवली सीता. हो आया बायानो, आया बायानो, नाव सांगा. हा हो, पर नाव सांगा तुमचं, बाकीचं मला माहिती आहे, माझंच गाणं आहे. हा हा, प्रवीण पळसमकर, प्रवीण पळसमकर 100 रुपये. आया बायानो, नलावल्या बायका जशा भांडतात तशा रावणाची बायको मंदोदरी सगळ्या बायांना सांगते, आया बायानो सांगू मी काय या रडव्याला, याच्या बहिणीचं कापलंय ना पण लाज नाही मुळीच या बडव्याला, याच्या बहिणीचं कापलंय ना पण लाज नाही मुळीच या बडव्याला. हे आया बायानो सांगू मी काय या रडव्याला, आया बायानो सांगू मी काय या रडव्याला, शूर्पणखेचं कापलंय ना पण लाज नाही मुळीच या बडव्याला, शूर्पणखेचं कापलंय ना पण लाज नाही मुळीच या बडव्याला. बरोबर.